सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून हरभऱ्याला तब्बल नऊ हजार तीनशे रुपये एवढा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील जालना असेल, मलकापूर असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचे जर असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीत हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय न कमेंट करून नक्की सांगा.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली आहे बघा बेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे जळगाव. आवक झालेली बघा एकशे तीन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार आठशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काल काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मुंबई. आवक झालेली बघा चारशे पंचावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार एकशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झालेली बघा दोन हजार एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे साफा हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली आहे त्या ठिकाणी साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे हिंगोली. आवक झालेली आहे सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार नऊशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झालेली बघा एक हजार चारशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार साठ रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे अकोला. आवक झालेली बघा एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सात हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती ती आहे अमरावती. आवक झालेली बघा चार हजार चारशे सात क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.